आपण पुणे ते सोलापूर, सोलापूर ते तुळजापूर या रूपाभवानी मंदिरापासून सालाबादप्रमाणे पायीवारी आपण दरवर्षी कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्तानं करत असतो आणि मागे आपले शिष्यगण व भक्तगण सगळे सोबत घेऊन आज रूपाभवानी मंदिरापासून ते तुळजापूर मंदिरापर्यंत यंदा आता सोळाव्या वर्षात पदार्पण करत आहोत. आणि सगळे भाविक भक्त या सोलापूरमधून रूपाभवानी मंदिरापासून ते तुळजापूरच्या मंदिरापर्यंत हा पंचेचाळीस किलोमीटरचं अंतर जे आहे ते अंतर एका रात्रीमध्ये पार करत असतो. आणि पुढे देवीला ज्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण उत्सवाला दे म्हणजे तुळजापूरमध्ये पोहोचतो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवीला उठून मग पुढे येडामाईचं दर्शन घेऊन घरी यात्रेची सांगता करत असतो. आता पायी चालायला भरपूर असा प्रतिसाद आहे, खूप लोक आहेत आणि भक्तगण आणि शिष्यगण यांचाही मग भरपूर आहे. यंदा उल्लेखनीय अशी लोक भरपूर याच्यामध्ये असल्यामुळे चालायला काही हे नाही आहे, पाऊस नाही काय नाही, वातावरण पण चांगलं आहे, त्यामुळे कुठलीच अडचण येणार नाही अशी मी आई जगदंबेच्या चरणी अपेक्षा करतो व सर्व भाविक भक्तांना चालण्याची साठी आई जगदंबेने ताकद देवो हीच आई साहेबांच्या चरणी प्रार्थना करतो. बोल त्या तुळजाभवानीच्या आईच्या नावानं उध उध आई राजा उध उध बोल भवानी माता की जय. आई राजा उधे उदे. चल
आई राजा.
यांचे काढ, यांचे काढ, काढ गुरुमत मित्रांचं काढ. अरे इकडे काढ रे बाळा, असं यांचं काढ, असं तुमची सुरुवात कर. पुण्यात फेमस होणार. आता आपण रूपा भवानी मातेचं दर्शन घेऊन आता सोलापूर रोडला म्हणजे तुळजापूर नाका इथं पोहोचलेलो आहोत. तर आता आपण इथून पुढे पंचेचाळीस किलोमीटरचा प्रवास आहे. तो पंचेचाळीस किलोमीटरचा प्रवास हा आता आपल्याला करायचा आहे पायवारीचा. आणि पायवारी चालत असताना त्याशी भरपूर असं पब्लिक या ठिकाणी भाविक भक्त जे आईचे आहेत ते पुणे महाराष्ट्रातून, पूर्ण महाराष्ट्रातून, पुणे, सोलापूर, कर्नाटक, पूर्ण राज्यातून, आंध्र प्रदेश या त्या ठिकाणाहून लोक येत असतात. आणि या पायी वारीला कित्येक वर्ष झाली हे लोक चालत असतात. हे भाविक भक्तांना आई साहेबांनी भरपूर ताकद द्यावी व पुढे चालण्यासाठी आम्हाला शुभ आशीर्वाद द्यावेत हे तुळजाभवानी आईच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आता आमच्या पायीवारीला सुरुवात करतो. आई राजा उदे, सदानंदीचा उदे, बोल भवानी माता की जय. आई साहेब. हळूहळू चला, काय वाटलं तर मला सांगा. काय प्रॉब्लेम काय वाटला तर सांग.
हा, नाही नाही.
असं मला झालंय कधी मी तुळजापुराला जाईन.
झेंडा बघा जरा.
मला गोड लागतं बघा त्यांचा वाद.
घ्या दादा प्रसाद घ्या, ताई प्रसाद घ्या. नको नको नको. राजा राजा उदय उदय सदानंदीचा उदय. बोल भवानी माता की जय, बोल भवानी माता की जय, जय भवानी, जय शिवाजी. चला पुढे चला, पुढे चला, पुढे चला, थांबा नका, पुढे चला. फौजा तुमच्या मागे आलाय, फौजी नाही पळत आलाय मागे तुमच्या. नमस्कार. आता रात्री आपण सोलापूरपासून म्हणजे रूपाभवानी मंदिरापासून चालत पायी चालत असताना रात्री पायी प्रवास हा रात्रभर करत असतो आणि सकाळी आपण तुळजापूरच्या मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी जात असतो. परंतु यावेळेस नाईलाज असतो, म्हणजे पोलीस प्रशासनाने आमच्या ज्या बिछाण्याच्या गाड्या असतात त्या गाड्या न सोडल्यामुळं गाडी येऊन देतात का नाही, दोन ठिकाणी आम्हाला ह्या पोलीस प्रशासनाने अडवल्यामुळं की जितका फास्ट आम्ही जात असतो चालत तितकं आम्हाला जाता आलं नाही. शोकांकिता आहे की काही सोडल्या, काहींच्या अडवून धरल्या, परंतु त्यामुळे थोडासा आम्हाला उशीर झाला. आणि आता अजून वीस किलोमीटर पुढं तुळजाभवानी या मातेचं मंदिर राहिलेलं आहे आणि हे मंदिर आईसाहेबांचं आज बारा एक वाजेपर्यंत आम्ही पोचून दर्शन घेणार आहोत. ऊन खूप असल्यामुळं चालण्यासाठी जरा पायी चालणाऱ्यांना त्रास हा होतोय, थोडाफार उन्हाचा त्रास होईल. आईसाहेब आपल्या सगळ्यांना शक्ती देवो. आणि सकाळी सकाळी लवकर जाण्याचं कारण हे असतं, उन्हाच्या अगोदर जर गेलं तर पायी भाजणे, कारण काही बिनपायतानाचे चालत असतात, त्याच्यामुळं डांबरी खूप तापलेली असते, पायाला चटके बसतात. आणि नमस्कार, आता आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत आहोत तो क्षण जवळच आलेला आहे. तो एक तासाभराच्या अंतरावरती आता असून आम्ही तुळजापूरच्या फार जवळ पोचलेलो आहोत. आणि एक थोड्याच वेळामध्ये तुळजापूरमध्ये प्रस्थान होईल आणि रात्री एक वाजता आईसाहेब सिंहासनावरती आरूढ होतील आणि सिंहासनावरती स्थानपन्न झाल्याच्या नंतर उद्या सकाळी आपण इथून आपली जी पायी यात्रेची सांगता करून येरमाळ्याच्या येडेश्वरीचं दर्शन घेऊन मग पुढे पुण्याकडे प्रस्थान करणार आहोत आणि मग आपल्या पायी यात्रेची सांगता होणार आहे. तुम्हाला पुढची माहिती मी पुढे मंदिरात गेल्यानंतर देईलच. मंदिराच्या जवळपास गेल्यानंतर चालून चालून खूप पायाला फोड वगैरे आलेली सगळ्यांच्या, त्यामुळं दमलेली मंडळी, चेहऱ्यावरती कुणाच्या हसू नाही, स्मित हस बळच हसत आहे. ठीक आहे आई साहेब,
Sorry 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 sorry.
पुढं बस.
काय आता ते किडमीट किडमीट काय बोलत आहे आम्हाला कळाना. बोलला स्वप्नील धडाकला त्या माणसाला. ठीक आहे, चला धन्यवाद. तर पुढे जाम का झालं एवढं?
हम्म.
खायचे का तुम्हाला? तुम्हाला खायचंय का सांगा?
बाबा कसं वाटतंय येऊन? हा मस्त. पाय बी दुखले का? अजिबात नाही ना? मजा येते का?
आहे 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 इकडे.
आई राजा.
थोबाड तिकडे आणि ही काय होय होय.
होय, कुणाला खायचंय का? आणून देऊ का इथं? पण मला अजून एकट्याला दोन दोन ताटं देत नाहीत ना.
ए, जोडा आपलं नाही तर जाय बातान पळ. खायचंय का? वातान जा. तुम्हाला खायचंय ना?
आता आपण ज्या आईसाहेबांच्या ह्या सोलापूर ते तुळजापूरच्या रस्त्याने पायवारी चालत असतो, या ठिकाणी प्रत्येकजण काही ना काही आपल्या हातून आईसाहेबांची सेवा घडावी म्हणून अन्नदान सेवा ही खूप मोठ्या प्रमाणात केली जाते आणि या लाखो करोडो लोक येतात, परंतु कुठल्याही माणसांची किंवा कुठल्याही भाविक भक्तांची या ठिकाणी गैरसोय अशी होत नाही. आणि किती लोक आले, किती पब्लिक आले तर त्यांना अशा पद्धतीचं अन्नदान क्षेत्र हे सेवा पुरवण्याचं काम भावी संस्था करत असतात, काही दानशूर लोक करत असतात आणि ह्या दानशूर लोकांच्या माध्यमातून जेवण वगैरे रस्त्याने चालू असतं. काही लोक आपापल्या स्वतःच घेऊन येतात, काही लोक आपल्या स्वतःच्या त्याच्यावरती जेवण नाश्त्याची सोय स्वतः करत असतात. आणि बऱ्याचशा ठिकाणी पाहिलं, आता एवढी वर्ष आम्ही चालत असतो, परंतु ह्या रस्त्याने कधी आम्हाला की जेवाय नाही मिळलं किंवा उपाशी चाललोय असं कधीच नाही. कायम पहिल्यापासून आत्तापर्यंत आईसाहेबांनी कुठल्याच गोष्टीची कमी कमतरता या रस्त्याने येऊ दिली नाही. ही सगळ्यात मोठी ख्याती आहे. त्यामुळं ज्यांना कोणाला पुढल्या वर्षी यायची काही चिंता वाटत असेल, फक्त एवढंच आहे की पायी चालत राहणे. दमलं पाच दहा मिनिटं आराम करा, चालत राहा, पाच मिनिटं आराम करा, चालत राहा. अशा पद्धतीने ही पायवारी तुम्ही करू शकता. आणि आता जवळच आता आईसाहेबांचं मंदिर म्हणजे घाटशीळ हे जवळच आलेलं आहे. एक चार पाच किलोमीटरच्या अंतरावरती आम्ही पोचलेलो आहे. पाचच किलोमीटर अंतर राहिलेलं आहे. धन्यवाद. चंद्र वगैरे दाखव, चंद्र दाखवला बघा तिथे. हा पौर्णिमेचा चंद्र बघा आज कसा फुलून आलाय.
बाबा.
कमरेचा त्रास, गुडघ्याचा त्रास, मानेचा त्रास, पाठीचा त्रास, हातापायला गोळे, लचक, सूज, मान, पाठ, टाच आणि मुंग्या जर येत असेल तर आत्ता लावा, आत्ता आराम बघा, त्वरित आराम बघा.
हे आहे ना बोर्ड
मान, पाठ, टाच, हड्डीचा मार, मणक्याचा गॅप, नस दबलेली आहे, संधिवाताचा त्रास आहे. या पावसाच्या दिवसांमध्ये तुमच्या आमच्या प्रत्येकाची गरज, संपूर्ण परिवारासाठी आत्ता लावा, आत्ता आराम बघा. बघण्यासाठी या.
तर आता नमस्कार, मी गुरुवर्य सोमनाथ भाऊ आव्हाळे, पुणे ते आज तुळजापूर, सोलापूर ते तुळजापूर आपण पायीवारी दरवर्षी सालाबादप्रमाणे चालत असतो. आणि आता आपला शेवटचा टप्पा म्हणजे हा आईसाहेबांचा बालेघाट, तुळजापूरमधील हा बालेघाट, बालेघाटामध्ये आता आपण पोहोचलेलो आहोत. आणि एक पाच मिनिटामध्ये घाटशीळ जे आहे, घाटशीळ आपण चढून वरती जाऊन ज्या ठिकाणी आईसाहेबांनी एका घाटशीळचं मंदिर आहे वरती, त्या ठिकाणी आपण जाऊन दर्शन घेऊन पुढे आईसाहेबांचं दर्शन घेऊन मग येरमाळ्याला पुढे जाणार आहोत आणि मग आपल्या पायवारी यात्रेची सांगता तिथे करणार आहोत. धन्यवाद.
ना.
हा, चपल्या इथं टाकून द्या, काही प्रॉब्लेम नाही.
गळ्यात जर सोनं घातलं तर गर्व आल्याशिवाय राहत नाही. गळ्यात जर सोनं घातलं तर गर्व आल्याशिवाय राहत नाही. पण ज्याच्या गळ्यात कवड्याची माळ आणि अंबाबाईचं सुवर्ण ताट आहे त्याला स्वतःच्या पाया पडून घातल्याशिवाय राहतच नाही. आई राजा.
राहील कशी राहील कशी
वीराहुनी थाटात वाट बघते.
तुळजापुराच्या घाटात, तुळजापुराच्या घाटात. उदे उदे चांदन चांदन झाली रात, अंबाबाईची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, अंबाबाई पाहत होते वाट.
अंबाबाईची पाहत होते वाट. झालं का पुढचं? ते कालचं म्हणा ना, तुम्हाला येत होतं पूर्ण.
त्यांची कडवी ना उलटीची. अरे तो खालच्या मेन रोडला आहे ना. नाही नाही, मग तिकडं नाही आपल्याला जुळणार. बरं थांब, कुठं तुला थांबता येते बघ. हॅलो, थांबा, झाले मी फोन करतो बघ.
बोला तेल देऊ का दहा रुपयाला? दहा रुपयाला तेल. बोला दहा हजार रुपये, दहा हजार रुपये, दहा हजार रुपये तेल घ्या. बोला दहा रुपये तेल, दहा रुपये तेल.
चला इकडे, चला इकडे, चला तिथं काय
काय नाही.
आवरलं का?
ए, चालू राहू दे ना. हम्म. दोन मिनिटं. चालू दे. तर आता आपण घाटशीळ चढून आता घाटशीळ येथे आपण आलेलो आहे. घाटशिळेचं दर्शन घेऊन पुढे आईसाहेबांचं दर्शन घेण्यासाठी आता घाटशिळेचं काम चालू असल्यामुळं घाटशीळ मंदिर जे आहे त्या मंदिराचं काम चालू आहे. काम चालू असल्यामुळं आतमध्ये जायला सगळ्यांना प्रवेश करण्यास बंदी केलेली आहे. दर्शन हे बाहेरूनच घेतलं जातं आणि इथून दर्शन घेऊन मग पुढे आईसाहेबांच्या दर्शन रांगेसाठी आता पुढं मार्गस्थ होतोय. नमस्कार, जय हिंद, जय भारत.
मायेचा बाजार जगात, मायेचा बाजार जगात कोण कोणाचे, मायेचा बाजार जगात कोण कोणाचे, आणि रक्ताचे नाते पण येडमाई स्वार्थाच्या हिताचे. भाऊ बहीण गणगोत हे तर लोभी धनाचे, आणि अंतकाळाला येडमाई कोणी नाही ग कामाचे. मग अशा मानवाला मी का ग जवळ करू आणि माझ्या येडामाईला का ग का ग दूर करू. बोल येडसरीचा उदे उदे.
नमस्कार. आता रात्री आम्ही रात्रभर आई साहेबांना तुळजापूरच्या देवीला निद्रास्थानात असताना आता उठवून आणि तुळजापूर सोडून आता येरमाळ्याकडे प्रस्थान केले. येरमाळ्याच्या येडेश्वरीचं दर्शन घेऊन आपल्या पायी यात्रा, पायी दिंडी सोहळ्याची सांगता आता आपण करत आहोत आणि आपल्या घराकडं मार्गस्थ होणार आहोत. आत्तापर्यंत आत्तापर्यंत प्रवास हा खूप छान पद्धतीने झाला आणि सगळ्या भाविक भक्तांना रात्री पण आई सिंहासनावर आरूढ झालेली आहे. सगळ्यांनी आम्ही लाईनला लावून तिथं जोपर्यंत आई सिंहासनावर स्थिर होत नाही तोपर्यंत सगळे आम्ही आतमध्येच लाईनला होतो आणि सिंहासनावर स्थानपन्न झाल्याच्या नंतर मग आम्ही तिथून पहाटे तीन वाजता तुळजापूर येथून येरमाळ्याकडे प्रस्थान केले होतं. आता येरमाळ्याच्या येडेश्वरीचं दर्शन घेऊन आपण आपल्या पायी दिंडी यात्रेची सांगता करत आहोत. नमस्कार. आई राजा उदय उदय, सदानंदीचा उदय उदय, बोल भवानी माता की जय, बोल येडेश्वरीचा उदय उदय.